नमस्कार, B News आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. दुर्मिळ पशुपक्ष्यांचं दालन भीमा कृषी प्रदर्शनाचं ठरतंय मुख्य आकर्षण. केवळ 18 इंच उंचीचा बोकड, वर्षाला 300 अंडी देणारी परदेशी कोंबडी, तर पांढरा शुभ्र केसाळ ब्रह्मा कोंबडा पाहण्यास नागरिकांची गर्दी. महिलेचा गळा आवळून खून करून 11 तोळे दागिने पळवले. गडहिंग्लजमधील अमानुष घटनेमुळे प्रचंड खळबळ. मृतदेह विहिरीत टाकल्याचं उघड. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 42 संघटनांची झाली वज्रमूठ. शासनानं जाहीर केलेलं 10% आरक्षण मिळावं या मागणीवर चर्चा, तर 11 ठराव मंजूर. थुंकीमुक्त Kolhapur ची शपथ घेऊन संत गाडगेबाबांना अभिवादन. राधाबाई शिंदे शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांनी घेतला थुंकीमुक्त Kolhapur अभियानात सहभाग. आणि Kolhapur ला वगळून शक्तीपीठ महामार्ग बनवण्याच्या हालचाली. येत्या 15 दिवसात जमिनीच्या अधिग्रहणासाठी Kolhapur व्यतिरिक्त 11 जिल्ह्यात संयुक्त मोजणी होणार.